नमस्कार मित्रमैत्रिणी, कसे आहे तुम्ही? मी तर बरं आहे. तर आम्ही मित्रमैत्रिणी चाललोय नदीवर. इथे बघू शकता मम्मी आहे, मयूर आहे, पुढे पप्पा आहेत. का आम्ही स्कूटीवर चार जण तर नाही राहू शकत, म्हणून आम्ही चाललोय चालत चालत. तर चला मित्रमैत्रिणी, तुम्हाला आमची वासनची नदी दाखवतो. हे बघा, आम्ही रस्त्यावर चाललोय, बघू शकतात. हे बघा, हा रस्ता इकडचा. तर चला मित्रमैत्रिणी, तुम्हाला नदीवर भेटू. मित्रांनो, आता आम्ही नदीवर पोहोचणार आहे, बघू शकतात. तर आम्ही आता पोहोचू नदीवर. हे बघा, नदीच्या बाजूला तेवढी घाण आहे, अख्खा दलदल आहे. इथं बिल्डिंग आहे छोटी छोटी. इथं मम्मी बाबा जोडीला येतात. असते मम्मी. ओ मयूर. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो नदीवर. आता समोर ब्रिज आलाय, तुम्हाला नजारा दाखवतो इथं. अय कुणाल, इथं सहा जुना ब्रिज आहे. कुठला मम्मी?
नदीचा जुना ब्रिज आहे हा,
नाव काय ब्रिजचा?
गेरसा ब्रिज.
गेरसा ब्रिज हा नदीचं नाव आहे. तर आता नदी आहे, बघू शकतात. खूप जुनी आहे ना मम्मी ही नदी?
हा,
हा ब्रिज आणि नदी खूप जुना आहे. आता इथं आलोय, पोहतच वाटतं काय काय जण तिथं, वाटतं काय काय जण पोहत आहेत. हे बघा ही नदी आपल्याला आहे ना. हे बघा तिथं माणसं पोहतायत ना, तिथं जायचं आपल्याला. हे बघा तिथं, हे बघा तिथं जायचं आपल्याला. तिथं माणसं पोहतायत ना, आपल्याला तिथं जायचे, बघू शकतात.
ही नदी
ही नदी
समोर बघ, समोर बघ.
जुनी, बघू शकतात.
ए इकडे ये, इकडे
इथे ना पोहत माणसं, पण तिथं पोहतायत. तिथं पुढे डॅमचं काय, आणि आपल्याला तिथं जायचे कॉर्नरच्या इथं. हा मंदिर आहे, तो कुठलं मंदिर आहे?
शंकराचं मंदिर आहे.
तो पुढे शंकराचं मंदिर आहे, बघू शकतात. आणि इथं पाणी बाबा, वरतून व्ह्यू एवढा भारी येतोय ना,
भारी दिसतोय यू, मस्त दिसतोय.
व्ह्यू मस्त दिसतोय.
त्यासाठीचा पण यू छान दिसतोय.
हा, त्या सिटीला आपल्याला मित्रामित्रांनो जायचे आपल्याला.
तिकडचा पण यू बघ किती छान दिसतोय
हा अख्खं हिरवागार मित्रमैत्रिणी,
आणि खूप छान वाटते, हिरवगार वाटतंय
हिरवागार
आणि बघायला एकदम छानच वाटतंय दृश्य, ते आनंद वाटतंय बघायला.
आनंद. तर आता चला मित्र मित्र आपण तिथं भेटू. मित्रांनो बघू शकते इथं तो समोर शंकराचं मंदिर आहे.
आपण आता आल्यावरती बघू की ना आतमध्ये मंदिर कसं आहे कसं नाही, आणि पाया पडून पण जाऊ. तर चला आपण तिथं भेटू.
ते नदीचं
बघू शकता तिथं डॅम सगळं छोटा पाणी, छोटा डॅम येतो म्हणजे तसं पाणी येतो ना तसाच
छोटा डॅम आहे, पाणी येतोय, पाणी येतोय, ते डॅम सारखं आहे ते, मस्त वाटतंय.
आपल्याला तिथं पोहायचं. म्हणजे आत आतमध्ये आतमध्ये गेलो ना थोडं थोडं पाणी पाणी वाढत जाईल.
ये ह्या साईडने आहे बाबा.
इथे असं वाटतंय डोंगर आहे हिरवा सगळा.
केलेला केलेलं मी ते बोलले
इथं असं वाटतंय मित्र मित्र हिरवा सगळं डोंगर आहे. तर इथं मित्र मित्र व्ह्यू बघू शकतात, थोडा छान आहे. पुढे डॅम आहे बघू शकतात.
हळूहळू हळूहळू, झटझट नको घेऊ, हळू.
हे बघा डॅम आहे, छोटा डॅम सका, थोडा चांगला नजारा. आणि आपण त्या ब्रिजवरनं आलो बघू शकतात.
हो
हा नजारा पूर्ण बघू शकतात.
हो तिकडे
आता तिथं तो डॅम सका छोटा आणि बघू शकतात नजारा चांगला, म्हणजे हिरवगार सकाळ झालाय,
इकडे पण बघा किती मस्त यू दिसतोय हा, खूप छान वाटतंय, हिरवगार यू वाटतंय हा.
झाडं बिडं आहे.
मस्तपैकी झाडं बिडं एकदम मस्त घनदाट भरलेत आणि आता खूपच छान वाटतंय हे, एकदम मस्त दिसतंय. तर चला आता आपण असंच आपले व्हिडिओ कंटिन्यू ठेवू. बघा मित्र मैत्रिणींनो, आता सिद्धांत गेलाय नदीवर आंघोळीला, हा नदीमध्ये उतरलाय तो तिथे आंघोळीसाठी. तर बघू शकता तुम्ही, त्याच्या जोडीला मयूर पण आहे तिथे. तर मला बोलला मम्मी तू थोडं शूट कर, मी आता जातोय नदीवर आंघोळ करतोय. बघा मजा येते काय रे? येते बोलतोय मजा. बघा आहेत थोडे अजून माणसं तिकडे पण आंघोळ करतायत आणि इथे आता हे दोघे आहेत म्हणून त्यांना सांगितलं जास्त पुढे जाऊ नका, आतमध्ये जाऊ नका, इथेच थोडं किनारी किनारीला तिथेच बसून आंघोळ करा, तिथेच बसून पोहा तुम्ही, असं सांगितलंय दोघांना. तर आता ते दोघं करतायत आंघोळ तिथे. तर तिथल्या तिथे त्याला सांगितलंय थोडं आंघोळ कर आणि ये बाहेर म्हणून. तर बघू शकता तुम्ही यासाठीचा इथे नजारा किती छान आहे, मस्तपैकी आहे, हिरवगार नुसते झाडे झुडपे नुसते, खूपच छान आहे आणि मस्त आहे. हा नदीचा पात्र खूप मोठा आहे, बराच मोठा नदीचा पात्र आहे. आता ही साईड आली आहे, आपण त्या साईडने एकदा शूटिंग केलेली, ती साईडची पण शूटिंग केलेली, तो एक आहे पात्र आणि ह्या साईडने एक पात्र. हा असा मोठा पात्र आहे पण तो असं डिवाइड झालेला आहे, त्याच्यामुळे हा इकडे छोटा पात्र इकडे दिसतोय, त्या साईडला मोठा पात्र दिसतोय. हे दोघं आता इथे आंघोळ करतायत मस्तपैकी आणि हा मस्त नजारा दिसतोय इकडनं, छानच दिसतंय.
मस्त मजा करतायत दोघं पण इथे. तो कधीपासून बोलत होता मम्मी चल नदीवर, पण आम्हीच आलो नाही. म्हणून म्हटले आज आता ह्या वेळेला जाऊया चला म्हटली. हे बघा दोघं मजा करतायत मस्तपैकी. असाच व्हिडिओ आपला कंटिन्यू ठेवू. चला बघा दोघं आता कशी पोहतायत ते, मस्तपैकी पोहतायत दोघं पण, छान पोहतायत.
ते कुणाला जाईल आता. ही आतमध्ये जा, पाणी सगळं बोल बोलून बघ.
वा मस्त उडी मारली, छान उडी मारली मस्तपैकी. हा मयूरने पण मस्त उडी मारली. मेंढक उडी मारतायत, इकडे या,
हे चल तिथे.
पुढे पुढे या इकडे, तिकडे पाठी पाठी जाऊ नका. मेंढक उडी मारा, मेंढक उडी.
बघा छानपैकी पोहतायत, मस्त पोहतायत. तर चला व्हिडिओ असाच आपला कंटिन्यू ठेवू आपण. हा व्हिडिओ असाच कंटिन्यू ठेवू. चला ही नदी बघा कशी वाहत वाहत चालली इकडनं. ही बघा इकडनं वाहत वाहत ती नदी इकडनं चालली बघा कशी वाहते बघा नदी. बघितलं कसं वळण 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 पाण्याचं चाललंय बघा, कसं वळण वळण चाललंय पाण्याचं. आणि हे बघा कसं दृश्य वाटते, खूप छान वाटते दृश्य आणि मस्त वाटते, हिरवगार वाटते, सुंदर वाटते. आणि हा संध्याकाळचा यू बघा, सूर्य हा चाललाय आता मावळत मावळत चाललाय बघा. संध्याकाळचा यू मस्तच वाटते बघा, किती छान वाटतंय ना संध्याकाळचा यू हा, मस्त वाटतंय, छान वाटतंय, मस्त वाटतंय. चला तर बघा हा पाणी कसं एकदम धोधो वाहत येतोय नदीत ना. हा उत्तर साईड आहे खालची एकदम, तर मस्त पाण्याचा पण आवाज कसा खळखळ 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 येतोय बघा. मस्त पाणी येतोय की नाही वाहत असं, छान वाटतंय बघा. किती धोधो पाणी असं वाहिल्यासारखं वाटतंय. आणि ती उत्तर बाजू एकदम मस्तपैकी छान वाटतंय, मस्त दिसतंय यू एकदम. सूर्य बघा कसा आता खाली मावळत चाललाय आणि कसा त्या दोन झाडांच्या मध्ये आलाय बघा, छान वाटतंय बघा दोन झाडां.
मित्रांनो बघू शकता हा मंदिर आहे,
तर बघा इथे हा शंकराच्या मंदिरात आलाय, देवळामध्ये आलाय. तर तुम्हाला बोललेला सिद्धांत की आपण जाताना मंदिरामध्ये जाऊन बघूया कसं मंदिर आणि पाया पण पडा.
बम बम बोले हे भोलेनाथ आहेत. मयूर मयूर पाया पडतोय.
आणि बघा आता सिद्धांत ह्या मंदिरामध्ये आलाय आणि तुम्हाला मंदिर दाखव.
चला चला आपण नदी.
आता सिद्धांत झालाय आंघोळ करून आणि कपडे पण चेंज करून झालेत त्याचे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.